त्यांनी मला मिळाला आणि तुम्हाला मी माहितीसह तुम्हाला लेखी सगळं कळवतो, 15 दिवसामध्ये तुम्हाला डाटा देतो म्हणजे कोण्या कोण्या गावाला वाटप झालं. आता मला विचार आला की 15 दिवसात जर त्यांनी माहिती देत असतील तर 15 दिवस आपण घरी बसण्यापेक्षा काय करावं, गाव तालुक्यामध्ये एक बैठकी लावू आणि सगळ्या तालुक्याच्या लोकांना बोलू, ज्या ज्या गावचे लोक येतील त्यांचं एक निवेदन सादर करा. म्हणजे तुमच्या गावात आता मला एक प्रूफ पाहिजे ना. आता मला मी म्हणालो सगळ्या गावाला मिळाले नाही, हे म्हणतात मिळालं, आता मिळालं मिळालं नाही ते कसं कळावं, म्हणून मी प्रत्येक तालुक्यामध्ये 25 तारखेला पहिली बैठक घेतली हातगावला. हातगावला बैठक घेतली. हातगावला मी संध्याकाळी मी 24 तारखेला सुरुवात केलं, 4 वाजेपासून रात्री 10 वाजेपर्यंत सगळ्याला फोन केला. साहेब तिथे इतका प्रतिसाद मिळाला की त्या ठिकाणी सभागृहच भरून गेलं. तुम्ही बघितलं असतं व्हॉट्सअपला, युट्यूबला बातमी येत आपल्या, पेपरला सुद्धा बातम्या आहेत. सभागृह पूर्ण भरून गेलं. त्या ठिकाणी 86 गावचे लोक आले. किती गावचे आले? 86 गावचे. आणि मी काय केलं की याला निवेदन तयार करता येत नाही म्हणून मी 3 प्रतीचं निवेदन तयार केलं, एक BDO साहेबाचं आणि एक तहसीलदाराचं. आणि ते मी आपल्या लेटर पॅड होता देतात, पण लेटर पॅड व्यतिरिक्त गाव वाईज आपण निवेदन तयार केलं. गाव वाईज निवेदन तयार करून पंचायत समितीचे 9 प्रश्न, 9 कोणत्या प्रश्न आहेत? त्यांनी म्हणतात दिव्यांगाचा निधी, दिव्यांगाचा ग्रामपंचायतचा निधी वाटप झालेला नाही, पहिला मुद्दा. दुसरा गोष्ट, दिव्यांग कायदा 2016ला कायदा केला आणि त्याची कायद्याची अंमलबजावणीच नाही. दिव्यांगाला कोणत्या योजना मिळतात, दिव्यांगावर कोणती न्याय हक्कासाठी कायदा केला हे आमच्या दिव्यांगालाच माहिती नाही. त्याच्यासाठी तुम्ही ग्रामसभा घ्या, दुसरी मागणी. तिसरी मागणी आहे पंचायत समितीचा दिव्यांगाचा निधी वाटप झाला नाही. चौथी आहे जिल्हा परिषदचा निधी वाटप झाला नाही. आणि पाचवा निधी आहे दिव्यांगासाठी आपल्या नांदेड जिल्ह्यामध्ये 1 कोटी रुपयाचं साहित्य आले. वृद्ध माणसासाठी दात नसेल त्याला दात मिळाले, डोळ्याला दिसत नसेल त्याला चष्मा दिलाय, कोणाला कुबडी आहे, कोणाला काठी आहे, कोणाला व्हीलचेअर आहे, कोणाला 3 चाकी सायकल आहे. या सगळ्या साहित्य मंजूर केलेले आहे तुमच्या पंचायत समितीमध्ये, तुमचे अधिकारी वाटप केलेले. आणि वाटप करा म्हणून मी तुमच्यासाठी 2022 पासून आजपर्यंत निवेदन देऊन.